बालगंधर्व व रंगमंदिर येथे आयोजित दलित पानथरच्या बावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त बावन्न विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या मोनिकाताई मोहोळ यांच्या हस्ते पाथर रत्न पुरस्कार देऊन त्यांचा नागरिक सत्कार करण्यात आला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असणाऱ्या संघटनेच्या वतीने जबाबदारीचे नियुक्तीपत्रही देण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मोनिका मोहोळ यावेळी बोलताना म्हणाल्या सर्व दलित पांथरच्या आणि पुणे शहरातील नागरिकांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले यामुळे हे पद शक्य झाले आणि परीक्षा आम्ही पास झालो महाराष्ट्र प्रदेश आरपीआय सचिव परशुराम वाडेकर बाळासाहेब जानराव आरपीआय पुणे शहराध्यक्ष संजय सोनोणे यांनी उपस्थितांना संबोधित केले कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून सुवर्णा नडगम संतोष गायकवाड स्नेहा माने आकाश पायाळ सनी पंजाबी जाफरभाई सय्यद हिना पानेम आणि इतर दलित पांथरचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते व त्यांचे कुटुंब उपस्थित होते यावेळी यशवंत भाऊ नडगम यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की झाले जरी हाल्या जीवाचे तरी शोषित पीडित गोरगरिबांच्या सोबत न्याय देऊन असावे लागते शेवटी आम्हाला दलित पांथर संघटनेत राहून प्रत्येकाचे मन जपावे लागते हे बोलून आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली संघटनेचा बावुन्नवा वर्धापन दिवस होता आज बालगंधर्व मुक्कामी पुणे या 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 ठिकाणी आज बालगंधर्वमध्ये जो आज माऊन्नवा वर्धापन दिवस झाला आपण बावन्न वर्ष झाल्यामुळं आपण जेवढ्या महाराष्ट्रामध्ये ज्या पॅन्थर स्टाईलमध्ये काम करतात गोरगरिबांसाठी धावून जातात शेवटच्या घटकातल्या व्यक्तीपर्यंत पोचण्यासाठी जो व्यक्ती कष्ट करतो जो त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी सो खर्चाने घरावर तुळशीपत्र ठेवून जो कार्य करतो अशा महाराष्ट्रातल्या पॅन्थरांना आम्ही शोधून काढून बावन्न पुरस्कार आज इथं आम्ही त्यांना दे देण्यात आले त्याचप्रमाणे जो पॅन्थर म्हणून कार्य करता आहे त्याचाही मान सन्मान इथे आज करण्यात आला आज तुम्ही पाहिलं असेल की सर्वात मोठा हा सत्कार जो आपण ठेवला होता जे नवनिर्वाचित पुण्याचे खासदार आणि भारत सरकारचे राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आणि नेमकं माझ्यासमोरच महानगरपालिकेमध्ये त्यांना अमित शहाजींचा फोन आल्यामुळं त्यांनी रात्री पण मला मेसेज टाकला की मी वहिणी साहेबांना तुला कार्यक्रमाला देतो मला माफ कर मी त्यांना धन्यवादचा मेसेज टाकला त्या स्वतः वहिनी साहेब येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि दलित प्रांताच्या सगळ्या संघटनेनं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन शुभ आशीर्वाद देऊन त्या गेल्या रुपालीताई चाकणकरांचा आपण पॅन्थर स्टाईल मध्ये सत्कार करणार होतो कारण ती त्या सत्काराच्या खरंच सत्काराच्या सत्कार मूर्ती म्हणून शोभतात कारण मी त्या ताईंबरोबर इतके वर्ष झाले मी बघतोय ज्या त्यांचा दरबार महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात ते सोलापूर असो कोल्हापूर असो सातारा सा, असो सांगली असो महाराष्ट्राच्या जा, छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये त्या जे कामं करतात सकाळी सात वाजता महिलांचा सा दरबार जे घेतला त्या महिलांच्या समस्या महिलांच्या तक्रारी घेऊन ते रात्री एक वाजो दोन वाजेपर्यंत तो महिले था। था, महिले था त्या महिलेच्या शेवटच्या महिलेला न्याय देईपर्यंत त्या काम करतात खरंच त्या परिवारांचा जसा सांभाळ करतात तसंच पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व महिलांसाठी त्या चांगल्या धाडशीने पॅन्थर स्टाईलने काम करतात म्हणून त्यांना पॅनरत्न पुरस्कार आपण जाहीर केला अचानक मध्ये त्यांच्या मावशीचं निधन झाल्यामुळे त्या ताई आपल्यासाठी येऊ शकल्या त्याचप्रमाणे ज्या शुभा हस्ते आपण हे पुरस्कार देणार होतो दादा पाटील त्यांचं पत्र आलंय स्वतः स्वतः दादा म्हणले की कॅबिनेट असल्यामुळे आणि तुम्हाला माहिती पावसाळी अधिवेशन असल्यामुळे प्रयत्न दादानी खूप केला काल सोलापूरला होते त्यांना जमलं नाही त्यांनी पत्र देऊन शुभेच्छा आपल्या दलित पांतर संघटना दिली माझं एवढंच म्हणणं आहे की आजचा जो आम्ही दलित पॅन्थरचा वर्धापन दिवस केला आहे येणाऱ्या नवीन पिढीला दलित पॅन्थर हे माहीत नाही त्यांना माहिती व्हावं म्हणून आपण कवी संमेलन घेतलं थोर कवी होते जे दादांबरोबर राहिलेले सरोदे साहेब असतील मोरे साहेब असतील त्याचप्रमाणे आपल्यामध्ये जे पॅन्थरमध्ये कामं केली ते आता सध्या नामदार नामदारजी आठवले साहेबांबरोबर आता काम करत होते जे आपले जा... जानराव साहेब आहेत परशुराम वाडेकर साहेब आहेत असे जे जुने पदाधिकारी जे पॅन्थरमध्ये काम केले त्यांच्याकडून पॅन्थर काय आहे हे आजच्या नवीन पिढीला समजण्यासाठी हा पॅन्थरचा वर्धापन दिवस आपण पुण्याच्या मध्यवर्ती शहरा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ठेवण्यात आला आणि आज खरंच मी सांगतो की माझी जेवढी पॅन्थरची माझी पारधी समाजाची जी काय कार्यकर्ते आलते ती लांबून लांबून आलते श्री श्री गोंदापासून आष्टीपासून दौंडपासून पार ते मांडवगंज पारंड्यापासून सगळीकडून आले होती त्यांच्या खूप समस्या असतात त्यांच्या समस्या निसा निरासन करण्यासाठी त्यांना न्याय देण्यासाठी ललित पॅन्थर नेहमी त्यांच्या पाठीशी राहिलेली आज ते बहुसंख्येने आज इथं आले होती मी त्यांचंही मनापासून मी आज आभार मानले कारण ती नेहमी मला संघटनेसाठी मदत करतात आज तुम्ही पाहिलं असल की पुण्यामध्ये आज किती मोठं पावसामुळं आज किती हानी चा, हानी चालली आज जिल्हा अधिकाऱ्यांनी पावसाची आज सुट्टी दे जाहीर केली होती अशा पावसाच्या अशा धोक्याच्या टायमाला हजारोंच्या संख्येने पॅन्थर इथं येतं म्हणून मी म्हणतो की दलित पॅन्टर संघटना एकोणीशे बहात्तरला जशी होती तसंच पुन्हा येण्यासाठी या आमचं अहोरात्र आमच्या सर्व पॅन्टर पदाधिकाऱ्यांचं सगळ्यांचं श्रेय आम्ही सगळे मिळून कामं करतो तेव्हा कुठेतरी एक चांगला कार्यक्रम होतो आणि समाजामध्ये एक चांगला संदेश जातो